प्रभाग क्रमांक एकोणतीसमध्ये भारतीय जनता पार्टीच्या अधिकृत उमेदवारांच्या प्रचारार्थ आयोजित रॅलीत प्रचंड उत्साहात आणि जनसमर्थनार्थ यशस्वीरित्या पार पडली आहे. या रॅलीला नागरिकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद लाभला असून प्रत्येक गल्लीत, चौकात आणि वसाहतीत विकासाचा आवाज बुलंद झालाय. विकास, विश्वास आणि परिवर्तनाचा स्पष्ट संदेश जनतेपर्यंत पोहोचवत सबका साथ सबका विकास या संकल्पनेवर विश्वास ठेवणाऱ्या नागरिकांनी प्रचार रॅलीत मोठ्या संख्येनं सहभाग नोंदविला. प्रभाग एकोणतीस मधील दत्त चौक, तानाजी चौक, गणेश चौक, विविध विकास मंडळ चौक, शिंपी समाज मंगल कार्यालय, स्टेट बँक परिसर या भागात काढण्यात आलेल्या प्रचार रॅलीला उदंड प्रतिसाद मिळाला आहे. यानंतर माजी आमदार अपूर्व हिरे यांच्या प्रमुख उपस्थितीत दत्त चौक येथे छोटेखानी सभा आयोजित करण्यात आली होती. यावेळी उमेदवार दीपक सुधाकर बडगुजर, डॉक्टर योगिता अपूर्व हिरे, छाया दिलीप देवांग, भूषण सुरेश राणे, शिवाजी बर्के, राहुल कनकाटे, आशुतोष मिश्रा उपस्थित होते.
पद्धतीचे शिक्षण देणारे अनेक महाविद्यालय नाशिकमध्ये आहेत. म्हणजे पुण्याच्या पाठोपाठ विद्येचं माहेरघर नाशिक आहे असं मी म्हटलं तरी वावगं ठरणार नाही. इतक्या चांगल्या इन्फ्रास्ट्रक्चर असलेले महाविद्यालय आज नाशिकमध्ये आहेत. पण रोजगाराची निर्मिती आपल्याकडे झालेली नव्हती. ती खरं करण्याचं काम आज देवेंद्रजी आणि गिरीश भाऊ आपल्याला करून देत आहेत. या शहरातला तरुण या शहरामध्ये त्याला रोजगार उपलब्ध झाला पाहिजे ही खऱ्या अर्थाने योग्य भूमिका त्यांनी घेतली आहे. नाहीतर काय होत आहे, आज आपल्याकडे मेडिकल कॉलेजेस आहेत, आज आपल्याकडे इंजिनिअरिंग कॉलेजेस आहेत, आपल्याकडे एमबीए कॉलेजेस आहेत, चांगल्या चांगल्या डिग्री घेऊन आज आपली तरुण पिढी पुढे येते, पण त्याला रोजगारासाठी बाहेर पडावं लागत आहे. आज जिथं रोजगार मिळेल, पुण्याला मिळाला पुण्याला, बेंगलोरला मिळाला बेंगलोरला, हैदराबादला मिळाला हैदराबादला, जिथं रोजगार मिळेल तिथं जाण्याची पाळी आज नाशिकच्या तरुण पिढीवर आहे. आणि असंच चालू राहिलं असतं तर काही वर्षांना आपल्यावर पुण्यासारखी पाटी लावायची पाळी आली असती. Nashik the city of senior citizens. आमच्या शहरात फक्त ज्येष्ठ नागरिक राहतात, कारण आमची सगळी तरुण पिढी कामधंद्याला बाहेर पडली आहे. ही पाळी आपल्यावर येऊ नये म्हणून खऱ्या अर्थानं देवेंद्रजी आणि गिरीश भाऊ प्रयत्न करतायत. आज आपल्याला कारखानदारी ते उभी करून देत आहेत, आज आपल्याला I T industry ते देत आहेत. आज जो विकासाचा हात ज्या गतीनं त्यांनी आपल्यापर्यंत पुढे केलाय त्याच गतीनं आपल्याला त्यांना साथ देण्याकरता आपला हात पुढे करायचा आहे. आणि तो कसा करायचा आहे तर येणाऱ्या पंधरा तारखेला भारतीय जनता पक्षाचे चारही उमेदवार आपल्याला प्रचंड बहुमतानं विजयी करायचे.
सर्व इच्छुक प्रभाग फिरत होतो आणि प्रभाग फिरत असताना भाऊ इथे अनेक समस्या आम्हाला जाणवल्या आणि प्रामुख्याने म्हणजे ही ड्रेनेजची समस्या या ठिकाणी मोठ्या प्रमाणात आहे. आणि भाऊ मी मागच्याच आठवड्यात या ठिकाणी एक सभा घेतली होती तर त्यांना मी आश्वासन दिलं होतं का पाठीमागच्या गल्लीतली मेन लाईन झाली तर ही एक गल्ली, ही एक गल्ली आणि ही एक गल्ली, या तीन गल्ल्यांचा मुख्य प्रश्न आहे. जर यांची ड्रेनेज लाईन नवीन टाकली आणि ती लाईन त्या लाईनला जोडली मुख्य लाईनला, तर ह्या पाच सहा गल्ल्यांचा प्रश्न सुटणार आहे. आणि मी त्यांना शब्द दिलाय का निवडणूक झाल्यानंतर सहा सात महिन्याच्या आत तुमच्या ह्या तीन गल्ल्या बाहेर काढून देईल. कारण की मुख्यतः अतिक्रमणाचा जो विषय छायाताईंनी मांडला तो आहेच, तो ती गोष्ट मोठ्या प्रमाणात अडचणीची ठरते. म्हणून या लाईन बाहेर काढल्या आणि आणि त्यांचं ड्रेनेज त्याला जोडलं तर या ठिकाणचा प्रश्न सुटणार आहे. शंभर टक्के कुठलाही इलाज होत नसतो, पण ऐंशी टक्के का होईना तो प्रश्न मार्गी लागेल भाऊ. म्हणून निवडून आल्यानंतर सहा सात महिन्याच्या आत या तिघा गल्ल्या आपण प्रामुख्याने बाहेर काढून त्यांच्या मेन लाईनला जोडले तर हा प्रश्न सुटणार आहे.
दत्त चौक हा परिसर खूप दाट लोकवस्तीचा आहे आणि खऱ्या अर्थानं सर्वच प्रभागामध्ये भाऊ आपण प्रत्येक वेळेस हे सांगत आलोय की सर्वच प्रभाग हा पूर्णतः सिडको असल्यामुळे सगळीकडेच ड्रेनेज लाईनची समस्या ही खूप गंभीर आहे. भाऊ, ह्या लाईनीचे सुद्धा ड्रेनेज लाईन टाकणं खूप गरजेचं आहे. ही लाईन सुद्धा ड्रेनेज लाईन बदलणं खूप गरजेचं आहे. अनेक वेळा ह्या लोकांनी अर्ज देखील दिलेले आहेत की काहीतरी आमच्या ड्रेनेज लाईनचं तुम्ही करा, बाकी तुम्ही काही काम केलं नाही तरी चालेल, परंतु आमचे ड्रेनेज आम्हाला व्यवस्थित करून द्या. कारण दर आठ दिवसाला त्यांना हे चोकअप होतात, वास येतो, पाणी वाहतं चौका चौकांमध्ये आणि ते घाण पाय घरात जातात. त्यामुळे खूप लोक या समस्येत त्रासलेले आहेत आणि या लाईन बदलणं खूप गरजेचं आहे. परंतु आपल्याला अतिक्रमणचा देखील एक मोठा विषय आहे. खरं तर ही गोष्ट आता ही सार्वजनिक बोलण्याची पण नाहीये, त्याच्यात सगळ्यांच्याच चुका आहेत, परंतु त्यातूनही काहीतरी आपल्याला मार्ग काढावा लागणार आहे. मग याच्याच मागचा जो चौक आहे तिथे आपण चौकामध्ये ड्रेनेज लाईन टाकून दिली, कारण लोकांचे घरं तोडणं शक्य नाही, त्यामुळे चौकातून आपण लाईन टाकून दिलेली आहे. तर ह्याही महिलांचं असं म्हणणं आहे की आमचे सुद्धा चौक मोठा आहे, तुम्ही आमच्या चौकातून आम्हाला ड्रेनेज लाईन बाहेरून काढून द्या. त्यामुळे आपल्याला एक काहीतरी पर्याय या लोकांसाठी निश्चित पुढच्या काळामध्ये करावं लागणार आहे.
दहशत प्रचंड माजवलेली आहे गुंडांनी आणि टवाळखोरांचे अं, बाहेर अड्डे. केंद्राचा प्रश्न आहे, केंद्राला सभा मंडपाला अं, पत्रे आहेत, त्याचा स्लॅब माझ्या मते नागरिकांची भाऊ अपेक्षा आहे की तो स्लॅब झाला पाहिजे.
तर येणाऱ्या काळामध्ये आम्ही आदरणीय अपूर्वभाऊ हिरे असतील, आदरणीय आमचे वडील सुधाकर भाऊ बडगुजर असतील, यांच्या मार्गदर्शनाने सर्व हे प्रश्न सोडवणारच आहोत आणि आम्हाला प्रश्नांची शंभर टक्के तुमच्या जाण आहे. येत्या काळात निश्चित रूपाने आपण, मी असेल, ब गटातले उमेदवार योगिता वहिनी असतील, क गटातले उमेदवार छायाताई असतील, भूषणजी राणे असतील, सर्वांच्या पाठीशी उभे राहाल अशी मला खात्री वाटते. मुळात प्रचाराची रणधुमाळी चालू झाल्यापासून काही लोक आपल्याकडे येतील, रडतील, भावनिक करतील, त्यांना एकच प्रश्न विचारायचा आहे की बाबा तू रडतोय, तू कशासाठी रडतोय? आमचं ड्रेनेज ज्यावेळेस तुंबलं होतं त्याच्यासाठी रडतोय का? आमचे प्रश्न सुटले नाही त्याच्यासाठी रडतोय का? की तुला काही मिळालं नाही, तुला काही मिळवायचंय याच्यासाठी तू रडतोय? हा प्रश्न नक्की आपण त्यांना विचारा. आणि आपले पुढची पिढी, भविष्यातली पिढी जर दहशतीत ठेवायची नसेल, जर भविष्यातली पिढी घडवायची असेल, त्यांना चांगलं शिक्षण, चांगला रोजगार मिळवून द्यायचा असेल तर भारतीय जनता पक्षाच्या चारही उमेदवारांच्या पाठीशी आपण खंबीरपणे उभे राहा.
रस्ते, पाणीपुरवठा, स्वच्छता, शिक्षण, आरोग्य आणि मूलभूत सुविधांच्या विकासासाठी भारतीय जनता पार्टी कटिबद्ध असल्याचा ठाम विश्वास यावेळी जनतेत दिसून आला. विकासासाठी भारतीय जनता पार्टी, प्रगतीसाठी भारतीय जनता पार्टी हा नारा केवळ घोषणा न राहता प्रभाग एकोणतीसच्या उज्ज्वल भविष्यासाठीचा संकल्प भाजपच्या उमेदवारांनी केला आहे.